31 डिसेंबर म्हणजे 2024 या वर्षाचा.
तर हे दही आणलं आहे, मॅरिनेशन करायचं ना म्हणून. हा ब्रेड
आणि बघा कसा डिझाईन केला आहे तो कुणालनी आणि कुणालच्या बाबा.
मॅरिनेशन केलं होतं ते बघा असं जाळीवर टाकले. आता काय फ्राय करून घ्यायचे ना.
ऐकलं ना वाघ्या घाबरतो आपला. आणि त्या गाडी सँडविच बघा तयार झालेले.
पिशवी नको, पिशवी पिशवी घेतली. हा हा चला, कडकडीत ऊन बघा कसं पडलंय ते.
नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते sadha swayampak या आपल्या चॅनलमध्ये. आज तारीख आहे 31 डिसेंबर म्हणजे 2024 या वर्षाचा शेवटचा दिवस. म्हणजे कसं हे वर्ष निघून गेलं काही माहिती पडलं नाही आहे. गेल्या वर्षीचं मला अजून पण आठवतं आहे, म्हणजे 2024 जेव्हा सुरुवात झाली, वर्ष लागलं ना, त्यावेळेस आम्ही ना मुंबईला होतो. आठवते मला ती गोष्ट. त्या खिडकीजवळ मी बसलेली आणि बाहेर असं बघत होते सगळं, जे फटाके वर फुटत होते ते सगळं बघत होती. हां, म्हणजे कधी वर्ष बघा निघून गेलं काही माहिती पडलं नाही. पण एक अनुभव तुम्हाला सांगते, हे जे वर्ष आहे ना आमच्यासाठी म्हणजे चढ उतार भरपूर होते या वर्षामध्ये. एक 4-5 महिने आमचे असे भरपूर असे खराब गेले आणि त्याच्यानंतर चांगले गेलेले आहेत. आता बघूया 2025 कसं येतं आहे ते. पण काही नाही, आपण जे काय आहे म्हणजे जे काही संकट अडचण येतात ना त्याच्यावर मात करायची आणि पुढे जात राहायचं. तर चला आता आज तयारी म्हणजे आता 31 डिसेंबर वर्षाचा शेवटचा दिवस, त्याच्यामुळे तयारी तर असतेच, म्हणजे सेलिब्रेट करायचं आहे. तर दोघं जण बघा आता बाजारात गेलेले आहेत. आज कुणाला ना सुट्टी आहे, म्हणजे त्यांचं ऑफिस आज बंद आहे, त्याच्यामुळे तो पण गेला आहे बाबाबरोबर. आणि वार काय आहे आज मंगळवार. मंगळवारचा आमच्याकडे आठवडे बाजार पण असतो. त्यांना नॉनव्हेज खायचं आहे. आता मंगळवार असल्यामुळे मी नाही म्हणत होती, पण त्यांना नॉनव्हेज खायचं, त्याच्यामुळे मी काही बोललीच नाही, म्हटलं जाऊ दे. आणि 12च्या नंतर पण आपण खाऊ शकतो, बुधवार लागतो बघा 12च्या नंतर, त्याच्यामुळे तयारी करून ठेवायची, बनवून ठेवायचं की नंतर आपण खाऊ शकतो. त्याच्यामुळे त्यांना म्हटलं घेऊन या म्हणून. तर आता बघूया काय चिकन वगैरे आणणार आहेत. आणि आजची जी रेसिपी आहे ना, म्हणजे खास कुणालसाठी कुणालचे बाबा करणार आहेत आणि ते पण चुलीवरती करणार आहेत. आता चूल आता आपली इथे पुढे मांडेपर्यंत अजून 8-10 दिवस तरी जाणार, कारण पाणी वगैरे तिथे मारावं लागते ना. आता काम अजून आपलं थोडंसं बाकी आहे, ते दुपारच्या नंतर चालू होणार आहे, 3च्या नंतर जे काही थोडंफार आहे ते. आज आम्ही तिघांनी पण भरपूर असा आराम केलेला आहे. इतके थकलो ना आम्ही, गेले 2-3 दिवस झाले काम करून करून प्रचंड थकवा, कारण इतकं सगळं म्हणजे हे चिरे वगैरे उचलायचे, एवढे वाळू रेती खडी उचलून आणायची, खूप कष्टाचं काम आहे. पण तेवढं केलं, झालं बाबा. आता थोडंसं आहे ते म्हटलं होऊन जाईल. आता थोडंफार घरातलं माझं काम आहे ते मी आता आटपून घेते, तोपर्यंत हे दोघंजणं येतीलच. आपले भाग्या शेरू दोघं पण झोपलेले आहेत. भाग्या इथे मागच्या साईडला आहे, मागच्या पडवीमध्ये, आणि शेरू आहे पुढच्या पडवीमध्ये.
देवारे दोन कैदी तुम्हाला दाखवते ज्यांना आत्ताच बांधून ठेवले आहे, म्हणजे 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. कारण आपल्याकडे की नाही ते काय बरं काम चालू आहे कोब्याचं, आणि जर का ह्यांना खुली ठेवली का सगळा कोबा आपला डिझाईन करून टाकतील दोघंजणं पण. तो बघा एक तो तिकडे झोपलेला आहे, त्याच्यामुळे असं त्यांना बांधून ठेवलं आहे थोड्या वेळासाठी. मग ते कोबा कसं जरा सुकला ना की मग त्यांना सोडणार मग थोड्या वेळाने ना. शेरू चेहरा बघ किती हसतोय. ओ शेरू, आज 31 आहे. शेरू 31ची पार्टी करायची ना आज. शेरू बोलतो आम्हाला बांधून ठेवलंय 31 करायची. वाघू ए लबाड वाघू, हा आपला लबाड वाघू उस्ताद. अबो 31 आहे, काय खायचं आहे? चिकन खायच्या? चिकन खायच्या? शेपटी नको हलवू तू, शेपटी नाही हलवायची. पुन्हा ह्याला वाघ्याला कधी बांधलंय? सोडू तुला, सोडू तुला, सोडू तुला. चल थोडा वेळ, थोडा वेळ जरा थांबा, जरा वेळ थांबा, मग सोडणार. आता 31 करायचे आहे, मस्त मस्त खाऊ खायचे संध्याकाळी, तुम्हाला पण देणार आहे खाऊ मस्त मस्त. थोडा वेळ थांबा जरा. चला आता कसं दुपारची संध्याकाळ झालेली आहे बघा, ऊन बघा. हा बघा ह्याचं चालू झालं मस्ती करायची. काय लाडा त्याला लगेच सोडायला सांगते, पण त्यांना इतक्यात सोडणार नाही ना तर कुणालचे बाबा मला ओरडतील, कारण ते आपला कोबा की नाही अजून वला आहे, काम चालू आहे तिथे. मस्त मस्त लाल रंग दिलाय कोब्यावरती, आणि मग हा आपल्या कोब्याचं डिझाईन करून टाकेन ना वाघ्या शेरू, म्हणून त्यांना जरा थोडा वेळ जरा काळोख होईपर्यंत बांधून ठेवणार आणि मग सोडायचं ना. ना काय पाहिजे? खाऊ खायच्या? खाऊ दे आणून, खाऊ खायच्या तर खाऊ दे, चल खाऊ दे त्या. दोघं जण बिचारे असे बघतात ना माझ्याकडे, काय एवढं मोठं हे झालं. तर आपल्या पडवीचं काम की नाही पूर्ण झालं, त्याच्यामुळे जो काही पसारा म्हणजे जो काही कचरा बिचरा सगळं झालं होतं ना, सामान जिकडं तिकडे, ते सगळं इथे मी उचलायला सुरुवात केली आहे. म्हणजे खूप असे चिरे वगैरे पण तिथे पडले होते एक साईडला. आता हे काय एकदम असं होणार नाही आहे. तर कुणालचे बाबा मला म्हणाले की हलकं हलकं आहे ते तू सगळं उचलून ठेव, बाकी जड जड असेल ते आम्ही नंतरला उचलूया. त्याच्यामुळे जे काही थोडंफार सामान जे होतं ते मी साईडला करून ठेवायला सुरुवात केली, म्हणजे गोण्या वगैरे आणि जे काही सामान वगैरे घेतलं होतं ना ते सगळं, आणि झाडू वगैरे जरा काढून घेतली मग.
वाघेश्वर माझे की नाही झोपलेत म्हणजे त्यांना आता की नाही घरात घेतलंय. घराचं सगळं काम आता आवरलं आणि आता जेवणाची तयारी, जेवणाची म्हणजे 31ची तयारी आमच्याकडे किचनमध्ये की नाही चालू आहे. कुणाल आणि कुणालचे बाबा दोघं पण आहेत किचनमध्ये. ते बघा तो कुणाल तिथे बसलाय आणि कुणालचे बाबा आणलेलं जे चिकन आहे ना ते जरा साफ करतात, मॅरिनेशन करून ठेवायचं आहे. पडवीचं तुम्हाला सांगते सगळं काम आपलं ओके झालेलं आहे. आता काही नाही राहिलेलं आहे, जे काही छोटं मोठं होतं ते सगळं झालं आहे. आता फायनल दुसरं कधी होणार आहे आपल्याला?
होय.
वरती ते शेडचं करायचं आहे ना.
8-15 दिवसात.
हां, ते शेडचं कसं
महिना पण जाईल, 8-15 दिवस पण जातील, जेव्हा आपलं होईल तेव्हा सगळा मस्त आहे.
हां म्हणजे 15 दिवस पकडा, कारण ते जे केलेलं का बांधकाम आहे त्याला पाणी घालून ते सुकवावं लागणार. म्हणजे एक 8 दिवस तरी पकडा, 8 दिवस तरी आपल्याला पाणी घालायचं आणि त्याच्यानंतर मग काय करायचं ते तुम्हाला मी दाखवूनच नंतरच्या व्हिडिओमध्ये. पण खूप छान काम झालेलं आहे, मनासारखं झालं ना आपल्या. आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत कारण अंधार झाला आहे बाहेर, पण पुढच्या व्हिडिओमध्ये किंवा त्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवीन. उद्याचं पण आमचं काहीतरी असं प्लॅनिंग केलेलं आहे, त्याचा बघूया उद्या सकाळीच तुम्हाला माहिती पडेल असं. तर आता मॅरिनेशनची तयारी झालं सगळं साफ करून.
झाला ना गोला बघ.
हां, लेकाला खायला हवं ना म्हणून बघा कशी सगळी तयारी चालले.
गोला म्हणजे बारीक नाही आलं ना.
हां, आणि हा बघा लेक पण कसा बसलाय, हा बघा.
बारीक झालाय तो, बारीकच झालाय ते. परत आई आता मॅश करेल ना.
बाजारातून येताना काय काय आणलं, तर हे दही आणलं आहे, मॅरिनेशन करायचं ना म्हणून. हा ब्रेड आणलेला आहे, सँडविच बनवायचं आहे. आणि आता हे आलं लसूण आहे ना ते मी रेडी करून ठेवलेलं आहे. आता कुणालच्या बाबा चिकन धुवून देत आहेत, त्यात मग सगळं मसाले टाकायचे. आणि हे बघा हे चिकन आणलं आहे, आता ह्याला मॅरिनेशन करायचं. ह्याचं काय बनवणार आहे, चिकन टिक्का, टिक्काच म्हणेन मी, चिकन टिक्का बनवायचं आहे.
Chicken chicken tikka, chicken leg piece, आपण लेग आहे ना काय एवढा मोठा.
हां, हे सगळं कुणालसाठी. आणि हे थोडंसं ना खिमा पण बनवणार आहे, ते बघा. तर मॅरिनेशनमध्ये आलं, लसूण, मिरची याची पेस्ट टाकलेली आहे, दही, मीठ, तिखट मसाला, हळद, गरम मसाला, म्हणजे आपल्या घरामध्ये बघा जे काही मसाले होते ना ते सर्व मी इथे टाकून ठेवलेलं आहे. आणि सगळं मिक्स छान प्रकारे कोणी केलं तर कुणालच्या बाबांनी, त्यांनी असं मिक्स करून ते अर्धा ते 1 तासासाठी मॅरिनेशन करून ठेवायचं. म्हणजे जास्त वेळ राहिलं तर अजून चांगलं. आता हे जे असे पदार्थ असतात ना, म्हणजे लॉलीपॉप आहे, लेग पीस वगैरे, म्हणजे लॉलीपॉप बनवायचे होते पण लॉलीपॉप कसं गावाला इथे नाही मिळत, त्याच्यामुळे हे लेग पीस वगैरे आणलेले आहे. आणि कुणाला की नाही आवडतं खायला लॉलीपॉप, त्याला भरपूर आवडतात, तर त्याच्याऐवजी हे लेग पीस. त्याच्यामुळेच हे टिक्का वगैरे बनवायचं ते सगळं प्लॅनिंग सगळं कुणालसाठीच केलेलं आहे.
मागची पण चालू कर. तर कुणालने इथे सुरुवात केलेली आहे, म्हणजे त्याने कांदा टोमॅटो सगळं मला चिरून दिलेलं आहे. आता काय सलाड बनवतोयस? आता सलाड.
खायला किती घेऊ?
हा बाबा झोपलाय, बाबाला नको उठू.
खायला टॅमॅटो
कुणालचे बाबा जाम थकलेत म्हणून ते ना झोपलेत जरा आता.
दोन खातो का?
हां, 2 बस झाले. आणि कचरा बघा हा सगळा, तो कचरा जमा करून ठेवू, नंतरला टाकता येईल. आणि हे बघा, हे कांदा वगैरे सगळं कुणालने मला चिरून दिलेलं आहे. ते खिमा बनवायचं आहे ना त्यासाठी सगळं हे. हा टोमॅटो ह्याच्यामध्ये तर पटकन मी आता ना खिमा बनवून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग सँडविच बनवायचं आहे. कुणालच्या बाबा थकलेले आहेत जाम, म्हणून ते जरा आराम करतात. त्याच्यानंतर मग हे मॅरिनेशन बघा केलेलं आहे ना, त्यानंतर बाहेर चुलीवरती करणार आहेत ते. पुन्हा कोथिंबीर पण काढ जरा फ्रीजमधनं. पण तू झोपलेला उठलाच का पण ते मी विचारते.
तू काम करतो. मला बस झाला उठलो.
हा
बस झाला बरं उठलो.
सलाड बनवायला तर कुणालने बनवलं असं, कुणाल बनवत होता तो, काय त्याने घेतलं होतं.
पैसे
कुणाल तो गॅस जरा बारीक कर रे, बारीक आहे ना गॅस बघ जरा.
बारीकच आहे.
हां, जरा ते टॅमॅटो वगैरे ना हे मॅश होते चांगलं. आणि ठेवणार कशामध्ये? भांडा घेतला?
काय ठेवा?
तर खिमा बनवायला इथे मी सुरुवात केलेली आहे, चिकन खिमा. आता हे जे चिकन आहे ना ते घरातच बारीक केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडंसं असं जाड राहिलेलं आहे. कुणाल गेला होता आणायला, म्हणजे बाजारात गेला ना त्यावेळेस त्या शॉपमध्ये ना कुणाल गेला, पण कुणाल मला वाटतं काही बोलला नाही तो दुकानवाल्यांना की एकदम खिमा करून द्या म्हणून. त्याच्यामुळे जसं जमेल तसं असं बारीकसं करून घेतलं आहे. आणि मग कांदा टोमॅटो मिरची याची फोडणीवर, म्हणजे आलं लसूण वगैरे फोडणी द्यायची. खूप छान बनतो खिमा, आवडतो. कधीतरी नेक्स्ट टाईम तुमची रेसिपी ना मी नक्की ट्राय करीन आणि म्हणजे दाखवीन तुम्हाला रेसिपी. खूप छान प्रकारे खिमा की नाही मला तयार करता येतो. तर इथे हसत खेळत सगळ्या गप्पा गोष्टी करत की नाही आमचं म्हणजे प्लॅनिंग जे आहे 31st ते चालू होतं सगळं.
किल्ला बाकी काय नाही.
हां तेच. हां, तर इथे खिमा बघा आपला शिजतोय. ते ना थोडंसं जरा मॅश करायचं आहे, कारण आम्ही ते घरी मॅश केलेलं आहे खिम्याचं. जरा शिजल्यावरती करणार. आणि इथे बघा आमच्याकडे सलाड पण
घरी मॅच केलं म्हणजे किमा घरी बनवले.
तयार होते. सलाड बघा कसा डिझाईन केला आहे तो कुणालनी आणि कुणालच्या बाबांनी. हे बघा
चालू आहे, चला चला.
गाजर नका जास्त घेऊ, मग गोड कोण खाणार आहे.
ते सगळं बरोबर होईल आता कुठं.
झालं ना सलाडचं कुणाल?
गोबी नंतर पाहिजे का?
होत आहे.
हा होय.
काय कोथिंबीर घे एवढी अजून की जास्त
बस झाली खूप आहे.
कोथिंबीर कशाला पाहिजे?
नको.
थोडीशीच एवढी कशाला?
भरपूर होईल, भरपूर होईल, खूप जास्त आहे ते, कमी करा. आणि ते ऐकलं काय, आता बाहेर कधी वाजता जायचं आहे?
थोडीशी अशी वरच्यावर टाकूया.
आता जाणार लगेच, मला झालं का मी काय करू मग?
हां, मग चूल पेटवायला लागेल.
चूल पेटवा लागेल तुम्ही जा.
चला आता हे इकडचं आटपलं ना की आपण सगळ्यांनी बाहेर जायचं आहे. चिकन टिक्का, चिकन मसाला बनवायला. नाव मला नाही माहिती, काहीतरी आहे <laughs> पण ते
तेच घ्यायला लागते वापरायला.
उजेड, उजेडाचं काय करायचं?
हं? उजेड तर काय करू, इथे रिंग लाईट लावली की उजेड होणार भरपूर.
चला बघूया काहीतरी सोय करायची. आपला पसारा अजून काय आवरला नाही आहे, होईल ते पण सावकाश, घाई नाही करायची. कुणाल रिंगलाईट घेऊन ये, जाऊन जा. झालं आतलं?
बाकी आहे.
हां.
त्याला ते प्रिया
नाही नाही, आलं लसूण आहे ना.
हा
नाही नाही, भरपूर तिखट आहे. काय
जमा करायचं आहे ना.
हा तो कचरा जमा करून तो
तो आहे ना बेसिन जवळ, तर ते हे आहे ना प्लास्टिकचं टप छोटा, त्यात टाक सगळं. तर आता आम्ही आलेलो आहोत बाहेर. आपल्याला आता चूल पेटवायचे. थोडंसं जरा अंधार वाटतोय, पण काहीतरी जुगाड करूया, कारण चुलीवरतीच आम्हाला बनवायचं आहे. काय बोलतो? काय बोलला?
हे टाकू.
हां हां, त्यात ठेव. ती पिशवी नाही इथं, पिशवी त्या खाली टाक असं. चला पटापट तेवढं ना करून घेऊया. भाग्याश्वर की नाही आपले झोपलेले आता गाढ एकदम झोपलेले.
या पिशवी घे.
त्यांचा हा जो टायमिंग असतो ना झोपायचा असतो, म्हणजे एक 6:30 झाल्यानंतर ते घरामध्ये येतात. आणि कधी म्हणजे झोपतोय ना असं दोघांचं होऊन जातं. आता एकदम गाढ झोपले, अजिबात त्यांना जाग नाही आहे. आता इतका आमचा आवाज आहे, आता इतकं आम्ही बाहेर आहोत तरी पण काही नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना झोपू देत. आपण चूल पेटवूया पहिला. हा मस्त असा जुगाड झाला आहे.
मांडीला
रिंग लाईट कामाला आली आपली बघा, नाहीतर अंधारातनं नसतं बरोबर झालं. आता ते मॅरिनेशन केलं होतं ते बघा, असं जाळीवर टाकले. आता काय फ्राय करून घ्यायचे ना. सळी नाही केलं, सळीमध्ये घुसून.
चलीमध्ये उचलू नको.
कुणाला बाबाचे फोटो काढ दोन चार मस्तपैकी. कुणाला फोटोशूट करतो ही बाबाचे. ए तिकडे बघ ना, ऐकलं काय?
हा
त्याकडे बघ ना कुणाकडे. मग आपल्याला ह्याच्यावरती ठेवता येतील ना.
दिसू दे चांगलं,
हां, निखारे पाहिजे.
निखारे होत आहेत बरोबर.
चुलीवरती चव चांगली येते ना.
चुलीवरतीच बनवायचं असतं ही.
हां,
आता बघ.
पहिलं काय,
ए कुणाकडे बघ, ऐकलं काय?
हा हा हा
<laughs> दोन दोन कामं बघा आमची एकटीच चाललेत, एकत्रच चाललेले आहेत. आग थोडीशी कमीच करू, उगाच करपून जातील आतमध्ये ना, कच्चे राहतील म्हणून. चला आता हे भाजायला आपल्याला जवळजवळ अर्धा एक तास तरी जाणार आहे ना.
कमी करा.
जाईल ना अर्धा एक तास?
हो हो, अर्धा तास, अर्धा तास आहे.
हां हां, तेच. हां, म्हणतात बार्बेक्यू.
हे बघा किती मस्त असं वाटतंय. सुगंध असा मस्त असा सुगंध पण सुटलाय. वाघ्या शेरू उठलेत आपल्या सुगंधाने, म्हणजे नाकात त्यांच्या वास गेला, उठले दोघं पण बरोबर टायमावरती. समजलं? तू चुलीच्या जवळ बसलास म्हणून तुला थंडी नाही वाटत, मला बाबा गार वाटायला लागलं.
मी तेच म्हटलं, 2 मिनिटात गायब होऊन जाईल सर्व.
बाबा वातावरण इतकं थंड वाटतं ना. कुणाला तुला नाही थंडी वाजत का रे?
उन्हाळ्याला आपल्याकडे थंडी वाटते, एसीतला माणूस.
एकदम आ
उन्हातलं
थंडी काय नाही.
काय आहे थंडी? बाबाला विचार, हे वाटते की नाही गार?
वाटतं आहे. मी या चुली जवळ आहे, मला कसं गार वाटेल? मी चूल शेकतोय ना.
नाही नाही, पण हे जे आता वातावरण ना त्याच्यावरून वाटतं सकाळी आता भरपूर गारठा पडणार आहे.
आता गारठा सुरुवात झाली परत.
मस्त असं सुगंध सुटलाय, पण छान वाटते. किती बाकी आहे अजून? थोडंसं बाकी आहे फ्राय करायचं. तर हे फ्राय करून झालं का मग आपण जायचं घरामध्ये.
ते तू बनवायला घे जा.
काय ते सँडविच?
तुझं. हा जा.
हां बनवते.
तू बनवायला घे जा.
हां हां,
म्हणजे कसं टेन्शन नाही नंतर एकदम समजत नाही. कपडा दिलास ना मला.
तो काय दिलाय ते होऊ देत ना, ते हे झालं का पटकन होईल मग. ते दोघं जण उठलेत वाघ्या शेरू.
ते उठणारच आहे, त्यांना उठणार नाही. आपण लोक इकडे आहेत सगळे, आपला आपला आवाज त्यांना बाहेर येतोय.
हां, गाढ झोपले होते ते उठले.
मग ते काय त्यांना आपला आवाज बाहेर
दोघांना बाहेर आता आणलं ना तर त्यांचं काय सांगू शकत नाही. आता बघा बाहेर काळोख किती आहे.
दंगा करतो.
हां, दंगा करतील, त्याच्यामुळे वाटतं नको त्यांना घरातच राहू दे. हे सगळं झालं का त्यांना मग जेवायला देते, मग शांत झोपतील मग ते. जंगली जंगली बघा, जंगली कसे उठले बघा. एक बाहेर गेलाय, शेरूला बाहेर नेलं कुणालनी, आणि हा पण उठला. हा सारखे भुंक होते दोघं जण. मस्तीखोर आहेत, मस्तीखोर आहेत. बांधलं बसा तिथे, त्यांना चैन नाही. आम्ही लोक बाहेर बाबा होतो तर आवाज आला ना त्यांना, त्यांचं सुरू झालं मग. आता सोडून उपयोग नाही ना काळोखात ना. हवं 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 कसा एक्साइटमेंट बघ, एक्साइटमेंट बघ कशी.
वास आला.
काय करतात नाही काय नाही, त्यांचं असं चालू होतं नुसतं. बघ बघ मस्त आहे.
बाईकच्याला बांध त्याला.
त्याला लांब घे, दोघांना जवळ जाऊ नको.
गॅसचा बाटला आणून आपल्या बाजूला तो बशील चुपचाप.
बघा खाली बस, वाघ्याला दम देतो, बरोबर बसेल. शेरू मस्ती आहे ना आपला. बघा बघा बघा,
ए.
मस्ती नाही.
बस रे बस.
31st enjoy करतात. बसा खाली तुम्ही पण दोघं जण. मग खाऊ देणार ना नंतरला, खाऊ खायचा, खाऊ खायचा. बसा खाली. वाघ्या तर घाबरलाय बाईकला. बाईकला ना वाघ्या घाबरतो आपला, आणि त्या गाडीला पण तो घाबरतो. साखळी नेमकी तिथे बांधले ना त्याच्यामुळे घाबरला तो. बस बाबू वाघ्या बस खाली. बाबा खाऊ बनवते, खाऊ खाऊ बनवते बाबा. आपण खायचं हा सगळ्यांनी नंतरला. चला मी चालली, माझं घरात थोडंसं काम बाकी आहे ते करून घेते, तो पण त्यांचं होईल.
तर हे आपले सँडविच बघा तयार झालेले आहेत. हे चीजवाले आहेत ना, त्याच्यामुळे जरा वेगळे ठेवले होते मी टोस्ट सँडविच. नंतर इथे हा सलाड बनवला आहे आणि हे काय मसाला chicken, chicken tikka,
Leg piece आणि लेग चिकन लेग आणि चिकन टिक्का आहे.
हां ते. आणि हे बघा हे थोडंसं असं, आणि खिमा, तो खिमा त्या कढईत बघा मग असे तुम्हाला दाखवलं ना.
खिमा पाव.
तर असं आमचं सेलिब्रेशन आहे. चला येतोय ना आवाज डीजेचा?
कुठेतरी डीजे चालू आहे.
हां, इतका गारठा आहे ना, बाप रे, भरपूर गार आहे. आता मी ज्या खुर्चीवरती बसले ना त्या खुर्चीला दव आताच पडलेलं आहे. म्हणजे आता घरातून आम्ही आलो बाहेर, हां मस्त असा गारठा पडला.
ओलावा ओलावा.
तर कुणालच्या पण जरा चूल आहे ना, विझलेली चूल पुन्हा पेटवत आहेत, जरा शेक घेतो. म्हणजे त्यांना सांगितलं की म्हणजे बाहेर जायचं बोलवतं होतं एक राऊंड मारायला. मी म्हटलं नको आता अंधारात, म्हटलं कुठे जाणार बाहेर, <laughs> त्याच्यामुळे इथे आता बसलोय. 2024चा म्हणजे शेवटचा दिवस जरा एन्जॉय करतोय. आता थोड्या वेळाने 2025 की नाही चालू होईल. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि माझ्या फॅमिलीकडून नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. हे बघा <laughs> त्यांना थंडी भरली नाही, खूप गारठा आहे. तुमचं जे येणारं नवीन वर्ष आहे असं खूप भरभराटीचं जाऊ दे, सगळी सुख आयुष्यातली सगळी सुख तुम्हा सर्वांना मिळू देत.
खूप खूप
<laughs>
आनंदी आणि भरभराटून जाऊ दे.
हां, तर चला मग ताईंना आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. कसा वाटला जरूर सांगा, आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया 2025मध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.
बघ, डायरेक्ट 2025 मध्ये भेटायचंय.
<laughs> ना हां तेच. <laughs> आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत जाईल ना तोपर्यंत नवीन वर्ष आलेलं असणार. नवीन वर्ष एक मला वाटतं 2-3 दिवस तरी झाले असतील, त्याच्यामुळे थोडासा लेट हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत येईल, तरी पण तुम्ही सर्वांनी समजून घ्या. <laughs>